Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठाने नऊ सप्टेंबर रोजी आपल्या D Y Patil knowledge city कॅम्पसमध्ये एका पत्रकार परिषदेचे आयोजन केले. या परिषदेत शिक्षण, संशोधन, नवनवीन उपक्रम आणि विद्यार्थी यश या क्षेत्रामध्ये विद्यापीठाची वाढती प्रतिष्ठा अधोरेखित करणाऱ्या महत्त्वपूर्ण कामगिरीची घोषणा करण्यात आली. विद्यापीठाला नॅक अ श्रेणीचे मानांकन मिळाले आहे. ही एक अभिमानास्पद बाब आहे. हे यश शैक्षणिक गुणवत्तेप्रती विद्यापीठाच्या वचनबद्धतेची पुष्टी करते. यासोबतच स्कूल ऑफ इंजिनिअरिंगने एन आय आर एफ दोन हजार पंचवीस क्रमवारीमध्ये दोनशे एक तीनशे बँडमध्ये स्थान मिळवले आहे, तर एम बी ए अभ्यासक्रमाने प्रतिष्ठित एन बी ए मानांकन प्राप्त केले आहे. यामुळे विद्यापीठाचे व्यवस्थापन शिक्षण क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट शिक्षणाच्या बरोबरीचे ठरले आहे.
Uh, Ajinkya D Y Patil University, founded by a visionary, young, dynamic leader by Doctor Ajinkya D Y Patil ji, who visualize, visualized this university as an innovation university. In the journey of more than nine years, today we proudly say that our university is benchmarked by National Accreditation Council N A C with A grade. We are also accredited by N B A for management and biotechnology program. We also recently came in the band of three, two hundred to three hundred institution. घेऊन सगळ्या ॲक्टिव्हिटी करतोय आणि result of all those activities we are doing for the student today, नॅकने आम्हाला ए ग्रेड दिलेला आहे. Then N B एने आम्हाला मॅनेजमेंट आणि बायोटेक्नॉलॉजी प्रोग्राममध्ये ॲक्रेडिशन केलेलं आहे. आणि रिसेंटली एन आर एफ, सगळ्यांना माहिती आहे, N R F ranking declare झाली सेंट्रल गव्हर्नमेंट करून आणि we are in the band of two hundred to three hundred institutions for the engineering. All this is possible because of visionary leadership and dedicated faculty members and support from the student and very conducive environment which we are giving for the student.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.